सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या पेट्रोल पंपाजवळ काल दिनांक 27 जून रोजी शुक्रवारी दुपारी कंटेनर आणि दुचाकी यांच्या झालेल्या भीषण अपघातात कृषी विद्यापीठात शिक्षण घेत असलेल्या पुण्यातील तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे विद्यार्थी वर्गात व विद्यापीठात परिसरात एकच हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्या अपघातातील विद्यार्थिनी सुचिता आधाटे, वयवर्ष अंदाजे 28, राहणार पुणे असे त्यांचे नाव असून त्या कृषी विस्तार विभागात PhD तृतीय वर्षाच्या अंतिम सत्रात शिक्षण घेत होत्या. 3 आठवड्यापासूनच म्हणजे 6 जूनला या तरुणीचा विवाह झाला होता. मालवाहतूक ट्रक नगरहून राहुरीच्या दिशेने जात असताना दुचाकीला जोरदार धडक दिल्याने सुचिता ह्या गंभीर जखमी झाल्या. या अपघाताची खबर मिळताच विद्यापीठ सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांच्या नेतृत्वाखाली DN Jadhav, Jayesh Pawar, Amol Dive, Ganesh Parvat, Anil Najan, Raviraj Kale तसेच महिला सुरक्षा रक्षक पूजा पवार आणि वर्षा नेहे यांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेतली. सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांनी अपघातग्रस्त तरुणीची परिस्थिती पाहता वेळेची तत्परता राखवत जखमी तरुणीला तातडीने आपल्या शासकीय वाहनातून महिला सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मदतीने अहिल्यानगर येथे उपचारासाठी हलविले. मात्र उपचारादरम्यान अपघातग्रस्त तरुणीचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे विद्यापीठ परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या रस्त्यावर नेहमीच अपघातांची मालिका सुरू असल्याने या मार्गावर असलेले खड्डे योग्य पद्धतीने बुजवावे, तसेच वाहनांचा वेग, जास्त बेकायदेशीर वाहनातून होणारी मालाची वाहतूक यावर मर्यादा घालून भविष्यात होणारे अपघात टळू शकतात. Jagar Jansthan करिता राजेंद्र साळवे, राहुरी.